मित्रांनो नमस्कार, मी Tanaji_Karche. पंतप्रधान Narendra Modi यांनी यावेळेच्या Lok Sabha निवडणुकांसाठी 400 पारची घोषणा दिली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA या निवडणुकीत 400 पार जाईल असा विश्वास Narendra Modi यांनी सातत्याने व्यक्त करत आहेत. भाजपच्या सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांनीही 400 पारचा नारा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. परंतु 1984च्या Lok Sabha निवडणुकीत 400 पारची घोषणा न देताही काँग्रेसनं 400चा आकडा पार केला होता. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर 2 महिन्यांनीच 8व्या लोकसभेसाठी निवडणुका झाल्या. 31 ऑक्टोबर 1984ला इंदिरा गांधींची हत्या झाली आणि डिसेंबर 1984च्या मध्ये निवडणुका झाल्या. पंतप्रधान म्हणून आणि इंदिरा गांधींच्या अनुपस्थितीत पक्षाची संपूर्ण जबाबदारी राजीव गांधींवर होती. वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी अपघातानं पंतप्रधान झालेल्या राजीव गांधींना यापैकी कशाचाही अनुभव नव्हता, पण त्यांना इंदिरा गांधींच्या हत्येमुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीचा फायदा मिळाला आणि काँग्रेसनं या निवडणुकीत 400 पारचा नारा न देताही 524 पैकी 415 जागांवर विजय मिळवला होता. त्याचं झालं असं, राजीव गांधी यांनी निवडणूक प्रचारात कुटुंबाच्या योगदानाची सतत देशातील जनतेला आठवण करून दिली. एवढंच नव्हे तर देशाला प्रगतीपथावर आपण नेऊ शकतो हा विश्वासही त्यांनी मतदारांच्या मनात निर्माण केला होता. इंदिरा गांधींच्या हत्येमुळे राजीव गांधींबाबत जनतेत निर्माण झालेल्या सहानुभूती, त्याचं तारुण्यपण आणि भविष्याचा विचार करणारा नेता या दोन गोष्टींमुळे भारतीय जनतेनं काँग्रेसच्या पारड्यात भरभरून मते टाकली. या निवडणुकीत जवळजवळ 63% मतदान झालं होतं. म्हणजेच 40 कोटी मतदारांपैकी 25 कोटी 60 लाख मतदारांनी मतदान केलं होतं. त्यापैकी 50% मतदान हे काँग्रेसला झालं होतं आणि वयाच्या 40व्या वर्षी राजीव गांधी देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान झाले होते.